SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
जगभरात कोरोनाने घातलेला थैमान पाहता अनेकांच्या पोटाला अन्न नाही, अनेक कष्टकऱ्यांच्या हाताला काम नाही. म्हणून सिन्नर शहरातील महामित्र दत्ता वायचळे यांनी 1 मे जागतिक कामगार दिनी कामगारांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याहेतू एक दिवसीय उपोषण हा अभिनव उपक्रम राबवला आहे. आजच्या या लॉकडाऊन काळात मंदिर, मस्जिद, गुरुद्वारा, चर्च आदी सर्व बंद असून त्यातील देवत्व डॉक्टर्स, पोलीस, आरोग्य कर्मचारी यांच्यात उतरले आहे. अशांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी महामित्र दत्ता वायचळे यांच्यासह देशभरातील डाव्या विचारसरणीचे कार्यकर्ते 1 मे जागतिक कामगार दिनी सूर्योदयापासून ते सूर्यास्तापर्यंत एक दिवसीय उपोषण करीत त्या सर्वांप्रती कृतज्ञता व्यक्त करीत आहे. त्यासाठी घरातच बसून वाचन संस्कृती जपत आहे. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आज 1 मे जागतिक कामगार दिन आणि महाराष्ट्र दिन. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण जग भयग्रस्त झालेलं आहे. चर्च, गुरुद्वारे, मंदिरं, मस्जिद लॉकडाऊन झाली आहेत. धर्माचं आणि देवाचं, अल्लाचं, गॉडचं इथे काम नसून वैज्ञानिकांचं काम आहे, डॉक्टरांचं काम आहे. डॉक्टर, आरोग्य कर्मचारी, नर्सेस, सफाई कर्मचारी रात्रंदिन धडपडतायत मानवाला वाचवण्यासाठी. आणि या 1 मेच्या पार्श्वभूमीवर आज भारतातील श्रमिक कष्टकरी वर्ग उपाशी आहे, रोजगार नाही, कंत्राटी कामगार कंत्राटदार पळून गेलाय, रोजगार मिळत नाहीये, कंपन्या बंद आहेत. अशा संघटित असंघटित क्षेत्रातील कष्टकरी श्रमिकांप्रती कृतज्ञता व्यक्त व्हावी म्हणून थोर समाजसेवक डॉक्टर बाबा आढाव, सुभाष लोमटे, उल्का महाजन, अनंतकुमार या सर्व डाव्या विचारसरणीच्या, समाजवादी विचारसरणीच्या नेत्यांच्या आवाहनानुसार आज सूर्योदय ते सूर्यास्तपर्यंत एक दिवसाचं घरातच बसून उपोषणाला आज लाखो लोक बसलेले आहेत. मित्रांनो, 1 मे जागतिक कामगार दिनाप्रती कामगारांना ही आदराची, खऱ्या अर्थानं त्यांच्या श्रमाची फार मोठी साथ मिळणार आहे. आज कामगार दिन आहे, महाराष्ट्र दिन देखील आहे. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीसाठी 106 हुतात्मे झालेत.
Comrade Dange, SM Joshi, doctor Babasaheb Ambedkar, Shahir Gavankar, Amar Shaikh, Annabhau Sathe, कितीतरी मंडळींचं नाव घेता येतील या ठिकाणी. दादासाहेब गायकवाड, BC Kamble, या सर्व मंडळींनी, प्रबोधनकार ठाकरेंचं नाव विसरलो मी, या सर्व मंडळींनी महाराष्ट्र वेगळा करून दिला. आज त्या हुतात्म्याप्रती देखील कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हे आजचं उपोषण भारतभर सुरू आहे. लाखो जण स्वयंस्फूर्तीनं ह्या उपोषणात सहभागी झालेले आहेत. सोशल मीडिया आणि प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून आज दिसतंय की लाखो लोकांनी यात सहभाग घेतलेला आहे. मित्रांनो, कामगारां आज उपाशी आहेत, शेतकऱ्याला शेताला माल भाव मिळत नाही, मजूर उपाशी आहेत, त्यांच्या श्रमाला दाम मिळत नाही. आणि म्हणून हा कुठल्या सरकारच्या विरोधात लढा नसून, कुठल्या धोरणाच्या विरोधात लढा नसून, श्रमिकाला, कष्टकऱ्याला त्याच्या कष्टाप्रमाणे दाम मिळालं पाहिजे. आज तर मुस्लिम बांधवांचे रोजे देखील चालू आहे. पैगंबर साहेबने सांगितलं आहे कुराणमध्ये की श्रमिकाचा घाम वाळल्यापूर्वी त्याचं दाम त्याच्या हातात दिलं पाहिजे. आज आपण सर्वजण या उपोषणाच्या माध्यमातून या श्रमिक कष्टकरी जनतेच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करूया. शाहीर अण्णाभाऊ साठे म्हणाले, पृथ्वी ही शेषनागाच्या माथ्यावर नसून हे तळ हातावर आहेत श्रमिकाच्या आणि कष्टकऱ्याच्या. त्या सर्व क्रांतिकारकांना आणि महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या सर्व लढाऊ नेत्यांना कोटी कोटी अभिवादन. आज या उपोषणाला फार भरभरून साथ मिळालेली आहे. सर्व सहभागी कार्यकर्त्यांचं मनपूर्वक धन्यवाद. महामित्र परिवार देखील मोठ्या संख्येनं महाराष्ट्रातून यामध्ये सामील झालेला आहे.